भारताच्या तब्बल ऐंशी टक्के वाईनचं उत्पादन करणारा जिल्हा म्हणजे Nashik, wine capital of India. निसर्गरम्य सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला हा जिल्हा कृषी, उद्योग आणि श्रद्धेचं अनोखं मिश्रण आहे. नाशिक जिल्ह्याचं क्षेत्रफळ पंधरा हजार पाचशे तीस चौरस किलोमीटर असून त्यात पंधरा तालुके आहेत. त्यातील प्रमुख तालुके नाशिक, malegaon, sinnar, yevla आणि igatpuri, जे उद्योग, शेती, पर्यटन आणि परंपरेसाठी ओळखले जातात. या जिल्ह्याचा अंदाजित जी डी पी एक लाख पंचवीस हजार कोटी आहे आणि येथे प्रति व्यक्ती उत्पन्न दोन लाख पाच हजार पेक्षा जास्त आहे. इथे आहे आशियातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ लासलगाव. उद्योगातही नाशिक जिल्हा मागे नाही. Mahindra, H A L, Siemens सारख्या कंपन्यांचे कारखाने आणि भारताची नाणी तयार करणारी nashik मिंट देखील याच जिल्ह्यात आहे. नाशिक जिल्हा श्रद्धेचं महत्वाचं केंद्र आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग इथे आहे. दर बारा वर्षांनी होणारा कुंभमेळा नाशिक जिल्ह्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख देतो. रामायणाशी जोडलेलं रामकुंड पंचवटी हे ऐतिहासिक ठिकाण भाविकांना आकर्षित करतं आणि ध्यान साधनेसाठी प्रसिद्ध इगतपुरीतील विपासना केंद्र देखील नाशिकमध्ये आहे. नाशिक जिल्ह्यातून सह्याद्री पर्वतरांगेची सुरुवात होते. पर्यटनासाठी प्राचीन पांडवलेणी गुहा, पौराणिक अंजनेरी डोंगर, ऐतिहासिक हरिहर किल्ला, शांत असलेले गंगापूर धरण आणि जगप्रसिद्ध sula vineyards हे ठिकाणे नाशिक जिल्ह्याला पर्यटनाचं हॉटस्पॉट बनवतात. इतिहास, श्रद्धा, उद्योग, कृषी, पर्यटन आणि निसर्ग, नाशिक जिल्हा म्हणजे महाराष्ट्राचं संपूर्ण सामर्थ्य आणि सौंदर्य यांचं संगमस्थान. ही रील तुम्ही नाशिकमधून कुठून पाहत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Saptam Marathi फॉलो करा.